तर भाई मी पत्रकार, तुम्हाला काही प्रश्न विचारितो.
अहो पत्रकार घरात भाकर नाही खायला म्हणे मी पत्रकार आहे.
अरे समज ना जस काय माझे स्वप्न होते पत्रकार व्हायचे, जस काय झालोच मी.
काय समजायचं? हम्म.
आणि जस काय मी तुला प्रश्न विचारितो, तुम्ही परीक्षा घे ना. मी जर झालो असतो तर मला जमलं असतं का हे पत्रकार की?
हा
हा चला आता मी विचारतो. तर बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे शेती परवडत नाही, त्यासाठी गायांचा जोडधंदा करतात. तर मग कस काय चालत होतो जोडधंदा? तुमच्याकडे गाई पाहिल्यात मी बऱ्याचशा,
हा आहेत ना, पण दूध निघत नाही एवढं, त्यांना खाद्य लागत आहे, दुधाला भाव भेटत नाही.
म्हणजे खाली काही राहत नाही बा.
राहत आहे ना शेण.
काय अशा उत्तर देते का ग?
अ, तुम्हाला तर माहिती आहे ना, जे आहे ते खरं ते सांगितलंय म्या. खाली काय राहत आहे? शेण राहत आहे फक्त. मग जे आहे ते सांगितलंय म्या, खरं आहे ते.
अरे मी पत्रकार येतोय समोर,
काय पत्रकार तुम्हाला माहिती नाही का काय राहत आहे म्हणून?
ते खरंय म्हणा. बरं जाऊ द्या. मग आता तुम्हाला कसं काय वाटतं नेमकं काय बिझनेस करावा, काय धंदा करावा का त्याच्यातून आपल्याला काही इन्कम भेटन, असं काही करू वाटतं का? याच्या व्यतिरिक्त काही शेतीच्या आणि गायांच्या व्यतिरिक्त काही?
काहीच करावं वाटत नाही, गाया सोडून द्यावं वाटत, शेती करू नाही वाटत, डोंगरावर निघून जावं वाटत आहे.
मला घेऊन जाय बर का, जाशील नाही ते एकटीच.
एकटीच जाईन, तुम्हाला नेत नाही, तुम्ही लय डोक्याला ताण देतात.
अरे काय ताण देतात. ऐक, मी पत्रकार, मी पत्रकार आहे, नीट बोल नीट बोल.
हा तुम्ही कायला बोलू राहिले मग असे?
बर मग आता तुम्हाला असं वाटतं का पुणे मुंबईला जावा, तिकडे फ्लॅट मध्ये राहावा?
नका ना. नाही बाई, शहर सिटीला तुम्हाला करमतच नाही.
नाही ना?
निवांत ठिकाणी डोंगरावर जाऊन बसावा, कोणाचंच ताण नको, तुमचा तर नकोच.
हा अरे तुला वाघ खाऊन घेईन डोंगरावर.
वा एवढ्यावर काय आले येईन?
हा मग त्याला ते पाय नाही का त्या वर यायला? का तुलाच एकटीला पाय आहे?
मी वर अशी वर जाऊन बसन पार.
अशी वर जाऊन बसन पार, त्याच्यापेक्षा डायरेक्टच जाय ना वर. तुला देतो तो डोक्यात घालतो आणि देतो पाठून वर.
हा तुमच्या डोक्यात तेवढंच फक्त.
अरे रपा रपा खायला घाला गायला तर दूध निघन, इकडे टापा झोडू राहिली आणि म्हणते दूध निघाना परवडा.
हा तुम्ही हिंडा ना गावात जाऊन.
वावरात पार मरणाची गबळ झालंय, कस काय पीक येईन रे?
हा
शेतीच्या नावाने जर आरडली ना तुझ्या डोक्यात पाईप घाली ना.
हा डोक्यात पाईप एकलीनं काय मरायचं का म्या? स्वतः हिंडा गावात.
अरे गावात हिंडतो, बोगस हिंडतो का रे?
काय करता?
काय करतो? काही ना काही आणतो ना,
हा
कोणाच्या याच्या त्याच्या डोक्यात टोपी घालून काय आणतो ना.
उचल याच्याकून उचल आण, त्याच्याकून आण, नंतर काही पीक पाणी निघलं का नेऊन लय पिडू राहिले ते, हाताला लागला का बाई?
मी फेडितोय मी. हा
उठा, ते बारी द्यायचे झाले पत्रकार लगेच.
धरे माईक.
माईक आहे का ते वाकडा बँड धरा. हे का माईक धर.
काय खरं नाही, लोकांनी असेच उत्तर दिले असते. काही नाही भाऊ, मला मग डोकं जाम केलं असतं, पत्रकार झालो असतो तर. तो सारखे आहेत भरपूर जगात.
हा.
नको रे बाबा, बरं झालं.
असे पत्रकार नसतात जरा काही विचारित येत.
मग कसे पत्रकार राहते रे, कसे राहते?
टीव्ही मध्ये पाहतात का नाही?
पाहतोय.
हम्म.
मग असेच विचारित आहेत.
असे उलटे पालटे.
मग तो आयवानी उत्तर नाही देत लोक.
हा
चांगले चांगले प्रश्न विचारले होते तुझ्यासाठी.
हा, माझ्यासाठी थांबा, मी विचारित तुम्हाला प्रश्न.
हा विचार विचार. हॅलो हॅलो.
अहो ते काय फोन आहे का? हॅलो हॅलो कर राहिले.
हा बरं माईक माईक आहे. हा, मला एवढा कळा ना, मी जस काही आम्ही याच्यातून आलोय जंगलातून.
हा, जंगलावानी दिसू राहिले अवतार.
जंगलातून दिसू राहिला अवतार.
ते जंगलातून आल्यावानी.
अरे मग तो कपडे धुतले नाही माझे.
हा, कुठं पडायचं ना.
हा कुठं पडा तुम्ही दारू पिऊन?
अबे, प्रश्न विचारायचं राहिलं.
हा हा विचार.
हा, तुमच्याकडे जर लेकरा बाळाचं पोट भरत नाही, बायकोचं पोट भरत नाही, तर लग्न कशाला केलं?
<laughs> व्हेरी गुड प्रश्न.
हा
वा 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 वा. अरे मला लग्नाच्या आधी जर माहित असतं मला अशी राखीच पोटी बायको भेटणार आहे तर मी कशाला केला असतं रे.
हा का? हा,
अरे एवढी थप्पी लागली होती लग्नाच्या आधी घरात, एवढी.
तुमचं घर केवढं होत?
अरे अरे काय सुखी होतो मी आधी.
सगळं एवढं एवढं.
अरे बापरे, घरात धान्याच्या थप्प्या, बोटत अंगठ्या आणि गाडी मला फिरायला, Bank balance.
हा बया. हा
अरे माझी तर माणसं कामाला, आणि माझी जर कोण दारावर आलं तर मी पुरणपोळीचा स्वयंपाक केल्याशिवाय जाऊ देत नव्हतो. आणि आज मला पिठलं भाकर खायला भेटाना.
बया, काय तुमची प्रॉपर्टी वाया चालली होती पा. एवढी एवढी कोपी, भुई कोपी.
अरे कोपी, ती
हा, आणि थप्पी लागली होती म्हणे धान्याची. कुठं आहे थप्पी?
ती कोप ती कोपी किती पकाट होती. अरे शेजाऱ्याचा स्लॅब पडला पण माझी कोपी उडून नाही गेली.
मग ती एवढी एवढीच होती ना, कस काय उडन?
एवढी एवढीच होती.
हा.
टाकळीला जाते, गोगरगावला जाते.
आता आता तुमच्या वयात येऊ सर आमच्या तर हातपाय चालायचे नाही.
हा, तुमचं ना आमचं फरक आहे.
हा? तुम्ही जुनं खायले खारी खोबरं, आता काय राहिलंय?
हा, आता काय राहिलं रे बाबा.
अहो गा- गावरान राहिलंच नाही.
गावरान बाजऱ्या होत्या पहिले, गावरान दूध होते. आता काय राहिलं जर्सी गाई दूध आता राहिलं काही सांग बरं.
आणि हे हायब्रिड सगळं
सगळं हायब्रेड भाजीपाला हायब्रेड. पहिले किती एवढं होतं शेळ्या.
चांगले चांगले अं, असं मिरच्या पाहिल्या गावरान राहायच्या काळ्या पाठीच्या,
आता आता औषध मारायचे कोबीवर फुलरवर, काही उपयोग नाही आता.
नुसतं मोठा व्हायसाठी कोबू मोठा व्हावा, वजन, मिरच्या आवड्या लांब लांब, त्या किती घाला चवच नाही, वाटत नाही, चवदार लागत नाही ना.
हा हा, मोठा वजन यावं. हा, पाट्यावर वाटत वाटत नाही त्या वांगे त्याचे टमाटे.
किती का सांगा बाई या बाईला, पण बाई नुसती सुना कुणाच बोला ती.
अगं गप ना बाई, ते तू गेले मग पंचित होईल खायची, तिच्या कोणच बोलावं लागत.
तू काही एक दिवस राहशील आणि जाशील.
मग तुला भाकर भेटायची नाही का काय? तू लगे भाकरीसाठी अं, सुना कोण बोलू राहिली का?
मग आता दुसरं काय लागत म्हाताऱ्या माणसाला? तेच लागत खाय प्यायला, दुसरं काय हिंडायला लागत का? बसायचं काय पोटासाठी काही का सोनाची बाजू घ्यावंच लागते ना.
अरे द्या, तुमची तर फार खायची पंचायत झाली दिसते. मग कायला काय म्हणावं बाई मग आम्ही आता? आम्हाला वाटत काय हातापदरात असन थोडंफार तू सुनाला दाबशील, तूच पर स्वाधीन झाली बाबा, भाकरी तुकड्याचं तुला पंचायत पडायला लागली.
आ ती करीन अगं बाई, ती करीन तवा खाईन ना.
आम्ही कायला काय बोलावं आता?
आपल्या वायना जाय ना, हाता पायाला मुंग्या त्या ती घालीन तवाच खायचा तुकडा. हातापदरच काय मस्त गज भरलं घर, पण मग ते करता येतंय का आपल्याला तिच्याकडून?
आम्ही करून खा जाऊ, आमच्या आम्ही हात आहे आम्हाला चांगले चुंगले, आम्ही करून खा जाऊ, पण आणून तर द्या जाऊ पाहुण्या रावळे आल्यावर.
एक दिवसासाठी एक दि- एक दिवसासाठी काय आला बाई दांगडू, जाऊ दे.
आमच्या घरी आम्ही मस्त सोन्याचा घास खाऊ, पण मग आमच्या पाहुणे रावळे म्हणायचे नाही का आमचे नवरे सासू ते तुम्ही काय खाऊन आले आयापाशी जाऊन या असं सांगायचं काय?
बाई बळच मोठेपणा करी जावा, पुरणपोळ्या खाऊन आलो म्हण जावा, असं सांगा जावा तिकडे गेल्यावर.
अगं बाई मी खोटं बोलन, मी करीन बळच मोठ्यापणा, आणि माझ्या नवरा खोटं बोलतीन का? त्यांना जर घरच्यांनी विचारलं भाऊ तू काय खाऊन आला, ते म्हणशील काहीतरी पिठाचे गोळे केलते भाऊ बट्टे का काय म्हणते ते, ते काय म्हणतील का मी पुरणपोळ्या खाऊन आलतो? मग मला बोलायचं नाही का तिकडं? म्हणशील मग माझ्या नंदा आल्यावर आम्ही कसं करतो पुरणपोळ्या, ते म्हणतील ना माझ्या बहिणी आलं कसं करतो. मग आपण जर तिथं गेलो तर पुरणपोळ्या नाही, मोठ्यापणा नाही, पाहुणचारपणा नाही, आम्हाला बोलणे खावा लागायचं. तुम्हाला काय इथं
जाऊ दे, या वर्षी हरभरा करायला ती बाई डाळ घरची करीन आली का कधी पोळ्या कधी पोळ्या पर इकडून टाकीन त्या पाहुणला आणि तुला पोळ्या घालू घालू मग तर बस.
बाई? कधी तू हरभरा पेरायची, कधी तो हरभरा उगायचं, कधी त्या हरभऱ्याची डाळ व्हायची, कधी मी पुरणपोळ्या खायचे.
अगं तीन महिन्यात हरभर येत आहे, तू तवर येते माग येऊ तर हरभर तयार होईल.
आका तुम्ही काय आरडावाडा नका करू गाड्या, तुम्हाला काय खायचं त्याचं नाव सांगा तुम्ही फक्त. फक्त याला पिठाचे गोळे बिळे म्हणू नका, आमच्याकडे लय आवडीनं खातेत माणसं. तुम्हाला
बाई तुला काय करायचं असन ते कर, पण चांगलं चवा धावाचं कर बाई. तुला मी म्हणत नाही हेच कर तेच कर, तुला जे करायचं ते कर, पण चांगलं चवा धावाचं कर.
पिठलं करू का मग?
अरे परमेश्वर.
तू माझी मोठी बहीण आहे, तू जरी मला एक झापड मारली तरी तो मला आशीर्वाद राहील. आशीर्वाद राहील? आशीर्वाद तुला माझा. थांबतो आता, तुला माझा आशीर्वाद देतो.
हा, तुम्ही लय गोरे झाले हो.
त्याला दूध प्यावं लागत.
हा.
दहा बारा गाय आहे आपल्याकडे, रोज संध्याकाळी सकाळी दूध प्यायचं, त्याने माणूस गोर होत.
आम्ही ताक खाऊन आम्ही बरे व्हायनात.
असं का?
रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती ही पंढरी, माझी शेती ही पंढरी.